हाय, हॅलो, नमस्ते. मी सुवर्णा तुमचं खूप खूप स्वागत करत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आजच्या छोट्याशा. तर आज आहे दहा मे आणि आज उत्कर्षच्या शाळेचा शेवटचा दिवस होता.
तसं नाही बसू, तसं नाही बसायचं, पडायला होतं.
आजपासून उत आजपासून उद्यापासून उत्कर्षला शाळेला सुट्टी लागलेली आहे. त्याच्यामुळे आता इथून पुढचा प्लॅनिंग आहे आमचा गावाला जायचा.
बस.
तर आज उत्कर्ष फ्री झालेला आहे आणि उत्कर्षला मी जरा गार्डनमध्ये खेळवायला आणलेलं आहे.
हं?
तर मी तुम्हाला तुम्ही उत्कर्ष कसा खेळतोय ते दाखवणार आहे.
I will dance with it.
आणि याच्यानंतर माझा गावाला जाण्याचा प्लॅन आहे.
When I will sit now, I will dance.
तर आम्ही याच्यानंतर Bag वगैरेच
I will do dance with it.
नको, चल बस,
भरणार आहेत. तर त्याच्याबद्दल आम्ही तुम्हाला तशा गोष्टी दाखवणार आहे. तर उत्कर्ष इथे कसा खेळतोय ते तुम्हाला दाखवतोय.
तिकडे जाऊया नंतर.
Then, like this, just push my legs from back.
हं? Q
Push my legs from back.
Q
Because here is sunlight. Sunlight gives us vitamin D.
मॉर्निंगचे sunlight पाहिजे. आता चार वाजलेत, आत्ताचे सूर्यकिरण जरा हार्डच येत अजून. हं?
It is much brighter than the afternoon.
तर उत्कर्षला मी जरा खेळवण्यासाठी घेऊन आलेली आहे, कारण की आता ना आज उत्कर्षच्या स्कूलचा सगळ्यात लास्ट डे होता, म्हणजे आज व्हॅकेशन त्यांचं स्टार्ट झालेलं आहे.
Mommy, can you push my legs? And, and now we will go to village.
हां, आता गावाला जायचंय, पण कसा प्लॅन ठरतोय ते अजून काही ठरलेलं नाही आहे.
We have to do cleaning in this day and at night.
तो first अभि आता गावाला जायच्या आधी पहिलं घरातली साफसफाई व्यवस्थित करावी लागेल.
I will study, study at village too.
हां, मग त्याच्यासाठी कोणती पुस्तकं न्यायची आहेत काय ते सगळं आधी पाहावं लागणार आहे आणि साफसफाई करायची आहे आणि नंतर मग जायचं आहे.
And cleaning too. Push my legs, mommy.
उत्कर्षचे बाबा दुसरीकडे, आम्ही दुसरीकडे जाणार आहोत. उत्कर्षचे बाबा परत कोकणात जाणार आहेत. आणि मी मागच्या व्हिडिओमध्ये चुकून बोलली आहे वाट बहुतेक, उत्कर्ष बाबा गेलेले आहेत कुठे? कोल्हापूरला.
Kolhapur.
पण उत्कर्ष बाबा गेले होते कोकणात, जवळजवळ दहा पंधरा दिवस होते. तर ह्यावेळेसही परत त्यांना कोकणातलं बहुतेक भाडं आहे, त्याच्यामुळे कदाचित ते कोकणात जातील आणि आम्ही गावी जाऊ अहमदनगरला. अरे लागला असता आता.
अरे
तर आता घरी जाऊन पहिलं साफसफाईला लागायचं आहे, म्हणून म्हटलं चला उत्कर्षला आधी ना खेळून आणूया जरा, म्हणजे परत तो नंतर बोलणार नाही मम्मा चल खेळायला, कारण की एकदा कामाला लागलं का मग
आई फ्लॅमिंगो,
हात सोडू नकोस.
फ्लॅमिंगो,
कुठे?
फ्लॅमिंगो तिथे Drawing.
Drawing का? ओके.
Real.
हम्म. तर आता मुलं इथे खेळायला यायला सुरुवात झालेली आहे, कारण जरा ऊन उतरलंय आणि जरा गरमी थोडी कमी झाली आहे, त्याच्यामुळे पाहू शकता आता ही दोन सगळ्यात पहिले तर आम्हीच आलोय, हो की नाही रे?
Real. Mummy mummy आता ते घे.
थांब ना जरा, खेळ स्विंग खेळ आणि मग तिकडे जा, कारण की आता मुलं येणारच हळूहळू, म्हणजे तुला खेळायला नाही भेटणार परत स्विंग. एकदा इथे खेळून घे, नंतर तिथे खेळ, मग जाऊया घरी, चालेल ना?
आई ते बघ फर फर तुझ्या बाजूला तुझ्या बाजूला फर आहे.
मग आज तुला सुट्टी लागली आहे. ओके, आज तुला सुट्टी लागली तर कसं वाटतंय?
मज्जाच मज्जा, मज्जाच मज्जा.
हां, मग तू काय करणार आहे गावाला जाऊन?
मस्त गाणं
हम्म. तुम्हाला लागली का रे सुट्टी स्कूलला? लागली?
तर आधी आलो समर व्हेकेशन.
हां, हळू हळू सावकाश खेळा, हळू ये, हळू उतर, हळू चल, इथून ये, इथून ये, आधी इथून ये, ये आणि परत एकदा जाऊन ये, पळ पळ तिथून नाही उलट जाऊ, मग चप्पलची घाण तशीच राहते त्याच्यावर.
चप्पल काढली ना
हम्म, चप्पल काढ, नाही तर मग चप्पलची घाण तशीच लागते त्याला आणि मग परत ती कपड्याला लागते. आणि चल ये.
आणि मग इथून चढून जातो ना,
हा. हम्म, हो,
हो ना, इथून चढायला ना घाम खूप आलाय.
कपडे घरी जाईपर्यंत परत तेवढेच काळे होणार आहेत. इथे असं गार्डन आहे आमच्या इकडे, हे पाहू शकता किती सुंदर फुलं आहे त्याला, पिंक कलरची. याला हे बघ उत्कर्ष किती सुंदर फुलं आहेत, है ना? मी करू? ते हेवी आहे ना?
तर तू बस, आता तू बस, मी तुझे
हा
आता तू बस. You sit now, you sit, I will do.
नको,
I am strong, please.
तू खेळ. इथं फुलं किती छान आहेत उत्कर्ष, पिंक कलरची. हे पण बघ ना, याच्यावर किती छान डॉट आहेत, येल्लो येल्लो.
चल, एकटा नाही खेळू शकत इथे आणि मम्मा नाही बसू शकत याच्यावर, छोट्या मुलांचं.
It is big in size. It is big in size. Sit.
नको.
Try one. Sit, sit, sit. Just try. Just try.
एखादा मुलगा आला ना फ्रेंड तुला, मग त्यावेळेस खेळ, तोपर्यंत दुसरं खेळ.
Oh, this, see?
हम्म?
It's making
काय? हम्म?
digging.
तुटेल तसं ते.
It is digging there too. See? It is digging here too.
हम्म?
See? See? Crush.
हम्म.
Crush.
दुसरं खेळ.
Amma.
चला, आता मुलं खेळायला यायला सुरुवातच होणार आहे उत्कर्ष. त्याच्यापेक्षा ना आधी कोण नाही तोपर्यंत खेळून घे इथे स्लायडिंगवर. नंतर गर्दी होते ना, मग खेळायला पण भेटत नाही. खडे रुततात ना.
See?
काय?
Soft soil.
हा,
We need this soft soil for planting.
हम्म. आपण गावी गेलो माती घेऊन येऊया.
We need this much soil. Soft, soft soil.
हम्म. ही
It makes the plant soft, cool, fresh, green.
हम्म.
Like this.
ही गार्डनची माती आहे.
Yes.
आपण ग- गावी गेलो ना, मग शेतातून माती घेऊन येऊ झाड लावायला.
Yes.
हम्म. कोणती कोणती झाडं लावायची आता आपल्याला?
Um, uh, rose, rose, and uh, this one, jasmine, and these.
अजून? तुझं कोणतं तुझं कोणतं फेवरेट दाखव.
My favorite is my fir, fir plant,
हे कोणतं झाड आहे रे? हा, आणि ते?
jasmine. Let me
चला, झालं का आता खेळून? जाऊया.
let me show you the botany.
कुणाला लागेल? नको, कुणाला लागेल.
Got it in the trash.
It gone in the trash.
कुठे?
There.
हा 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 दिसला दिसला, पाहिलं पाहिलं. हम्म स्विंग खेळायचंय तुला? हा का करायची आहे? पण तू खेळ ना आता, कोणी गर्दी नाही तर खेळून घे. खेळ ते स्विंग खेळ. तिकडे ऊन आहे त्या साईडला, तिकडे खेळायचं.
या झाडामुळे.
इथे गवत काढले ना, त्याच्यामुळे छान झाले मुलांना खेळायला. खूप गवत होतं, त्याच्यामुळे कशी भीती पण वाटायची. आता मस्त वाटते. याच्यातून आपण येऊ शकतो. तो अगोदर गवत होतं ना, तेव्हा आपण इथे येऊ पण शकत नव्हतो. होऊ शकतो किती छान झाले. इथे फोटो वगैरे काढायला मस्त आहे. मस्त झाड आहे तिथे. कसली झाड आहे?
Oh, what they made about the plant, and they have they have broke it and ate the all almonds.
हम्म किसने किया?
Yeah. Um, I think so that much. No, I don't know. But I I wonder. I wonder. I wonder that who made it, who did it. These are the
कुणी खेळायला आलं असेल ना, त्यावेळेस घेऊन आलं असेल, केलं असेल.
they wanted to eat it.
हम्म ते दगड उचलून साईडला टाक,
Yes.
उचलून टाक हाताने,
I will put them in the trash.
हाताने टाक.
Oh, there is there is see, like this we have gone in the trash.
घरी गेलो handwash कर.
Gone in the trash.
इथे काय आहे?
I
जाऊ दे, मी टाक.
These are the fire fire rocks. Okay,
dust आहे त्याच्यामध्ये, ती उडते.
I entered. It entered inside.
हम्म हम्म
Here is some pebbles.
बस चल, यायचं का आता घरी?
Yes.
हा
Just wait.
I can
बसू मी दोन मिनटं.
I
तुझं फेवरेट गेम आहे ना हा? हा, तुला हे गार्डन कसं वाटतं?
Very nice.
हम्म?
Very nice.
आता एकदम फ्री झालास ना एक महिना? ना क्लास आहे ना स्कूल आहे. क्लास तर आता सारेच क्लास बंद आहेत. उत्कर्षचा abacus class, drawing class, music class आणि स्कूल सगळं बंद आहे बरोबर एक महिना. क्लास हे एक जूनपासून चालू होतील आणि स्कूल अकरा तारखेपासून, अकरा जूनपासून ना. चक्कर आली? हम्म?
When I sit and see still, the I feel that Earth is moving.
हम्म. हा?
Earth is moving. They have broke some of them and ate some of them.
हम्म?
I like to eat akhrot. Not akhrot.
तुला नट्समध्ये काय काय आवडतं? ड्राय फ्रुट्समध्ये, ड्राय नट्समध्ये अजून अजून
Cashew. Pista. Pista. One more is, one more is pista.
हम्म?
Uh, and uh, almonds. Almonds.
और स्ट्रेट भेटू थोडा.
Uh, I feel ah, I fall.
हम्म.
Start to fall.
बरं आता चला जाऊया घरी, जाऊन कामाला लागायचंय. हम्म? तर चला मंडळी.
I can't because I'm moving.
<laughs>
I can speak one letter too.
चल आपल्या व्लॉगचा एंड कर आज.
Yes.
तर चला भेटूया आपण आपल्या नवीन व्लॉगमध्ये, कारण की आम्ही हा व्लॉग इथेच एंड करत आहोत. आणि आता आमचा दुसरा व्लॉग जो क्लिनिंगचा असेल घरातला, गावाला जायच्या आधी आम्ही साफसफाई करणार आहोत, तर ती तुम्हाला दाखवणार आहोत, बॅग पॅक करणार आहोत. पण याच्या आधी एक गोष्ट अशी सांगतो की गावाला जायचं आहे पण आम्हाला आता तिकीट भेटत नाही आहे आणि आम्हाला सोडायला उत्कर्ष बाबा पण नाही आहेत. तर आता आम्हाला माहीत नाही आम्ही गावाला कसं जाणार आहोत, कारण की उत्कर्ष बाबा कोक कोकणात जाणार आहेत पुन्हा.
आमचे व्लॉग आवडले असतील तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आता भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.
नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंतसाठी बाय Bye.
Bye bye.